Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
रमजान ईद अगोदर ईदगाहचे सुशोभीकरण करण्यात यावे अशी मागणी भीम आर्मी नांदेड जिल्हाध्यक्ष किरण सदावर्ते यांनी मनपा आयुक्त यांना केली आहे. याप्रसंगी अतिश भोसले, विक्रांत बिराडे, रणधीर हाटकर, जॅक सावंत आदी उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट भीमराव हैबते, नांदेड.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी भीम आर्मी नांदेड जिल्हाध्यक्ष किरण सदावर्ते. आज अ, मनपा आयुक्त साहेबांना भेटून आम्ही आज अ, निवेदन दिलं आहे की निवेदन या पद्धतीचं आहे की आता रमजान महिना संपत आला आहे, लवकरच दोन तीन दिवसामध्ये ईद आहे. तर ईद निमित्त ईदगाहवर खूप मोठ्या संख्येनं मुस्लिम बांधव हे उपस्थित असतात व ईदची नमाज पडतात. तर अ, त्याच अनुषंगानं आम्ही मनपा आयुक्त साहेबांना भेटून असं निवेदन दिलं आहे की जे ईदगाहचं क्षेत्र आहे पूर्णपणे साफसफाई करून घेणे व जे ईदगाहची बिल्डिंग आहे व पूर्ण तिथं सुशोभीकरण करणे, तात्काळ सुशोभीकरण करून त्यांना एक पूर्ण व्यवस्था करून देणे, एवढं आजचा निवेदन आहे. जय भीम, जय भीम आर्मी, जय संविधान.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.